नमस्कार मंडळी, यंदाच्या वर्षी तुम्ही बघत असाल की बऱ्याच शेतकरी बांधवांनी पाणी टंचाई होईल ह्या कारणामुळं ऊस लागवड कमी केलेली आहे आणि त्याऐवजी शाळू, मका, गहू, हरभरा याच्याकडं शेतकरी वळलेले आहेत. पण तरी देखील काही शेतकऱ्यांनी भाजीपाला आणि ऊस ठेवलेला आहे. तर अशा शेतकऱ्यांना ज्यांना हा प्रश्न पडला की आता उन्हाळ्यात पाणी टंचाईमुळे पिकाला स्ट्रेस होईल का, झळ बसेल का, उत्पादन घट होईल का, ही सम ही ज्यांना समस्या वाटते त्यांच्याकरता मी आज चार पर्याय घेऊन आलो आहे. तुम्ही याचा वापर करू शकता ज्याच्यामुळे तुमच्या पिकाला स्ट्रेस येणार नाही. पहिला पर्याय म्हणजे तुमचं जर खोडवा असेल तर ऊसाची पाचट जी आहे ती पेटवायची नाही आहे, जमिनीत तशीच दाबून ठेवायची आहे, त्याची कुट्टी करा हवं तर. पाचट असल्यामुळं जमिनीवर एक प्रकारचं आच्छादन तयार होतं आणि त्यातून पाण्याचं बाष्पीभवन कमी झाल्यामुळे जमिनीत जास्त वेळ गारवा टिकून राहतो. हा झाला पहिला पर्याय. दुसरा पर्याय, आपल्या शेतामध्ये शेणखत व कंपोस्टचा मुबलक वापर करायचा आहे. साधारण एकरी दहा ते बारा ट्रॉल्या शेणखत इतकं वापरलं पाहिजे. हे वापरल्यामुळं जमिनीत पाणी धरून ठेवायची क्षमता वाढते आणि त्यामुळं गारवा टिकून राहिल्यामुळं पाण्याचा फेर जरी लांबला तरी पिकावर ताण येत नाही. तिसरा पर्याय म्हणजे तुमच्या रासायनिक खतामधून तुम्हाला एम ओ पी आणि सिलिकॉनचा भरपूर वापर करायचा आहे. आणि चौथा आणि थोडासा कॉस्टली जातो पण हा खूप चांगला पर्याय मी स्वतः वापरला आहे, तो म्हणजे हायड्रोजेल. मित्रांनो, ह्या चारही प्रकारांचे सविस्तर विश्लेषण ऐकायचं आहे, बघायचं आहे तर लवकरच तो व्हिडिओ माझ्या यूट्यूबवरती येईल, तो नक्की बघा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, तुमच्या कमेंट्स मला कळवा. Thank you आणि गुड डे, बाय बाय.